आंबेगाव तालुक्यात तीव्र पाणी टंचाई, नऊ ग्रामपंचायतीमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात दुष्काळ दृश्य परिस्थिती निर्माण झाली असून अनेक गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. परिणामी नऊ ग्रामपंचायतीमधील वाड्या रस्त्यांवर टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत असल्याची माहिती आंबेगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी प्रमिला वाळूंज यांनी दिली. सातगाव पठार परिसरात सर्वाधिक परिणाम सातगाव पठार भागातील पारगाव तर्फे खेड, कुरवंडी, निघोटवाडी, कारेगाव, थुगाव, भागडी, लोणी, वडगाव पीर या गावांमध्ये आणि त्यांच्याशी संलग्न वाड्या वस्त्यांमध्ये पाणी टंचाई तीव्र झाली आहे. येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणू नये म्हणून प्रशासनाने तातडीने टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू केला आहे. तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन तालुक्यातील पाणी टंचाईग्रस्त गावांनी पाण्याची कमतरता जाणवत असल्यास त्वरित पंचायत समितीशी संपर्क साधावा, असे आवाहन गट विकास अधिकारी प्रमिला वाळूंज यांनी केले आहे. आवश्यकतेनुसार संबंधित ठिकाणी तातडीने टँकरची व्यवस्था केली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दुष्काळ दृश्य परिस्थितीमुळे चिंता. आंबेगाव तालुक्यातील नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा, भूजल पातळी वाढवण्यासाठी जलसंधारण उपाययोजनांना प्राधान्य द्यावे, असा संदेश प्रशासनाकडून आंबेगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी प्रमिला वाळूंज यांनी दिले आहे. आगामी उन्हाळ्यात परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील नऊ गावांना दहा टँकरने पाणी पुरवठा, गट विकास अधिकारी प्रमिला वाळूंज यांनी माहिती दिली.